तो महाराज धनंजय.
अहो महाराज, आतापर्यंत आपल्या या राजसभेमध्ये तुमच्या शेजारी बसून जो तुम्हाला दूत खेळून रंजविणारा असा असलेला हा कंक भट, हा कंक भट स्वतः कंक नसून तो राजाधिराज धर्मराजा आहे. आणि आपल्या या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करणारा आचारी म्हणून जो बल्लभ आहे तो प्रत्यक्षात भीम आहे. आणि या असणाऱ्या राजसभेमध्ये राजकुमारींना नृत्य गायन शिकविणारी जी ही बृहन्नडा आहे, ही बृहन्नडा नसून स्वतः धनुर्धारी असा असलेला वीरविख्यात अर्जुन आहे, अशी माहिती पांडवांची उत्तर आपल्या वडिलांना सांगू लागलेला आहे.
ग्रांथी गाणी तंतीपाल सहदेवानी नकुल कौरव भांडिले सकळ तो आहा पार्थ जाणपा.
अहो महाराज, जो असणारा आपला हे जे काय तंतीपाल आहे, हा तंतीपाल नकुल आहे आणि ग्रंथिक आहे तो ग्रंथिक सहदेव आहे. आणि या सर्व आपल्या उत्तर दिशेच्या ज्या गायी चोरून नेण्यासाठी आलेले जे कौरव भार होता, कौरवांचं सैन्य होतं, त्या सर्व सैन्यांचा निपात करणारा हा असणारा धनुर्धर अर्जुन आहे महाराज, अशी माहिती पाचही पांडवाविषयी उत्तर विराट राजाला सांगू लागलेला आहे.
अग्निस देऊन खांडवन युद्धी पराभविले पाकशासन सकल कौरव पराभवून द्रौपदी वरली स्वयंवरी.
अहो महाराज, पाठीमागं ज्यावेळेस अग्निनारायणाला दुःख झालं, अग्निनारायणानं अर्जुनाला खांडवन मागितलं, त्यावेळेस त्या खांडवन अग्नीला दिलं आणि अग्नीला खांडवन देऊन ज्या असणाऱ्या अर्जुनानं 33 कोटी देवांचा राजा इंद्र, देवाधिदेव महादेव यांच्याबरोबर युद्ध करून त्यांना सुद्धा संतुष्ट केलं.
महादेव नाव का बरं का? मनात म्हणू नको.
आणि त्या इंद्राला संतुष्ट केलं. त्याच्यानंतर पंचाळ नगरामध्ये जाऊन द्रौपदीचं स्वयंवर जिंकलं आणि द्रौपदीचं स्वयंवर जिंकून त्या ठिकाणी त्या कौरवासांना आणि बाकीच्या राजांना युद्ध करून पराजय केला. असे असणारे हे धनुर्धर अर्जुन आहे, अशी माहिती उत्तर विराट राजाला सांगू लागलेला आहे.
सैरंध्री ते द्रौपदी देख भीमे मारिले अवघे किचक हिडिंबा आणि बक जेने पूर्वी मर्दिले.
अहो महाराज, जी आपल्या असणाऱ्या राजसभेमध्ये आपल्या महाराणींचा श्रृंगार करणारी ही सैरंध्री नसून ही प्रत्यक्षात या पाची पांडवांची पत्नी हस्तिनापुराची महाराणी द्रौपदी आहे. आणि जो असणारे जे आपल्या नगरीमध्ये किचकांना मारलं त्या 100 किचकांना मारणारा हा भीमसेन आहे की ज्या भीमसेनानं याच्या अगोदर हिडिंब बकासूर नावाच्या राक्षसांचा निपात केला आहे, अशी माहिती उत्तर सांगू लागलेला आहे.
राजसू यज्ञी सर्व नृपती या धर्मरायास पूजिती. आरे या धर्माची कीर्ती सहस्रवदनान वर्णवे.
अहो महाराज, या असणाऱ्या पाची पांडवांनी मिळून पाठीमाग राजसू यज्ञ केला आणि ज्यावेळेस राजसू यज्ञ या धर्मराजानं केला त्यावेळेस या धर्मराजाची पूजा या असणाऱ्या पृथ्वी तलावरल्या प्रत्येक राजानं केली. असे असणारे हे महान प्रतापी धनुर्धर या पृथ्वीपती असलेले हे धर्मराजे की ज्या धर्मराजाची कीर्ती या पांडवांच्या शौर्याचं वर्णन करण्याकरिता स्वतः प्रत्यक्षात 1000 तोंडाचा शेषही कमी पडतो असे हे पाची पांडव आहेत, अशी माहिती उत्तर आपल्या वडिलांना सांगू लागलेला आहे.
विराट म्हणे ऐक सुता कालचे युद्धी तत्वता, सुशर्मा मज धरून नेता इही पुरुषार्थे सोडविले.
म्हणजे असं ज्यावेळेस उत्तर आणि या पाची पांडवांची माहिती पूर्ण विराट राजाला सांगितली त्यावेळेस विराट राजाही उत्तराला सांगू लागला आहे की म्हणले, अरे उत्तरा, अरे काल ज्यावेळेस मी दक्षिणेकडं युद्धासाठी गेलो होतो त्यावेळेस मला सुशर्मानं मला जिंकून बांधून घेऊन चालला होता, पण त्याच ठिकाणी या असणाऱ्या या वीरांनी मला सहाय्य केलं आणि सहाय्य करून त्या सुशर्माला पराजित केलं, त्याला जर्जर केलं आणि त्यांनी मला बांधून घेऊन चालले होते, पण त्याच्या तावडीतूनच यांनी मला सोडविलं. आणि अशी आपली माहिती त्या सभेमध्ये उत्तर आणि इतर जणांना विराट राजा सांगू लागलेले.
आयसे बोलता विराट प्रेमे दाटला त्याचा कंठ, मने उपकार केला चाट काय आता आठवू.
अहो, ज्या वेळेस आपल्याला धरून घेऊन तो सुशर्मा चालला होता आणि पण या बल्लव आणि कंकांनी मला सोडविलं असं ज्या वेळेस उत्तरानं ऐकलं त्यावेळेस उत्तराला शोक झाला. आपल्या वडिलाला घेऊन चाललेल्यांनी आपल्याला सोडविलंय असं ऐकल्यावर शोक झाला आणि शोकानं तो उत्तर त्याच सभेमध्ये रडू लागलेला आहे.
विराट दोन्ही कर जोडून धरी धर्माचे दृढ चरण, धर्मराये विराटा उचलून दिले आलिंगन अतिप्रेमे.
अहो, ज्या वेळेस त्या विराटाच्या सभेमध्ये विराट राजानं या पाची पांडवांची ओळख पटवून दिली त्यावेळेस विराटाला अति आनंद झाला आणि मी या असणारे हे पृथ्वीपती असलेल्या धर्मराजांच्याकडून सेवा घेतली असं त्या विराटाला वाटलं आणि विराट त्या धर्मराजाच्या चरणावर साष्टांग नमस्कार करण्यासाठी वाकला, नमस्कार करू लागला. त्याच वेळेमध्ये धर्मराजांनी त्या असणाऱ्या विराट राजाला वरच्या वरी उचललं आणि उचलून आपल्या हृदयाच्या ठिकाणी गाढ आलिंगन दिलेलं आहे.
विराट करू लागला स्तवन, साही निदाने घरी असून काही नेनोची महिमान आम्ही पूर्ण दैवहत.
अहो, ज्या वेळेस या विराट राजाला पाची पांडव आणि सहाव्य द्रौपदीची पूर्ण यथाद्भुत माहिती मिळाली त्यावेळेस विराट राजे शोक करीत असताना म्हणू लागलेत की हे पाची पांडवासारखे निधान ईश्वर भक्त धनुर्धर असलेले पृथ्वीपती पाची पांडव माझ्या घरी होते, पण आतापर्यंत मला ओळख नसल्यामुळं मला यांची सेवा करता आली नाही, तर मीच होऊन त्यांच्याकडून सेवा घेतली असं म्हणून तो विराट राजा शोक करू लागलेला आहे.
ज्योतिर्लिंग पुजावे वहिले ते म्या भग्ये पायी ताडिले, आम्रते समार्जन केले मूर्खपणे नेनोनिया.
अहो, ज्या वेळेस तो विराट राजा शोक करू लागला त्यावेळेस त्या सभेमध्ये म्हणू लागलाय की बघा म्हणले माझं भाग्य फिरलं आणि मी किती कमी भाग्याचा आहे की एखादी मोठा महादेवाची पिंड आहे, स्वतःहून प्रत्यक्षात महादेवानं पिंडीमधून दर्शन दिलं, पण त्या पिंडीला एक
पायताडी.
म्हणणं काहीतरी.
पाय ना तुडविलं.
अशी असणारी ती महादेवाची पिंड, साक्षात महादेवांनी मला दर्शन दिलं, पण एक साधारण दगड आहे म्हणून मी त्या पिंडीवर पाय दिला, लातानं तुडवून टाकली. अहो, माझ्या भाग्यानं मला एखाद्याला अमृत भेटलं, जे देवांना दुर्लभ आहे ते अमृत भेटलं, पण हे एक साधारण ताक आहे म्हणून उकांड्यामध्ये फेकून दिलं. असा असणारा मी दैवहीन झालो. हे माझ्या इथं पांडव आले माझ्या भाग्यानं, पण मी त्यांच्याकडून सेवा घेतली, असा तो विराट शोक करू लागला.
शोधित कामधेनू आली घर, तीस केले काष्टप्रहार. काग म्हणून खगेंद्र पाषाण हाणून उडविला.
अहो, काय झालं, एखाद्याचं भाग्य उदयाला आलं आणि कामधेनू नावाची गाय त्याच्या दारात आली की ज्या कामधेनूकडं ज्या मनामधली काही इच्छा कामना जर की त्या कामधेनूकडं केली तर ती कामधेनू त्याची इच्छा पूर्ण करती, अशी असणारी कामधेनू आली. पण ही कुणाची तरी वडाळ गाय आली म्हणून म्या भाग्यहीनानं लाकडानं तिला मारलं आणि लाकडानं मारून तिला हाकलून दिलं. अशा प्रकारचा मी दैवहीन झालो, असा तो विराट त्या सभेमध्ये शोक करू लागलेला आहे.
कल्पवृक्ष उगवला द्वारी, तो तोडून टाकीला दुरी, की चिंतामणी.